पोहे अगदी मोकळे मऊसूद झालेले आहेत, अजिबातही कडक पोहे झालेले नाहीत. आणि दिवसभर जरी तुम्ही पोहे ठेवले, मुलांना डब्यात दिले तरी दिवसभर पोहे तुमचे मऊसूद राहतील. हॅलो, Cooking Passionमध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. बऱ्याचदा काय होतं ना, आपण कांदे पोहे करतो तर पोहे जास्त भिजतात, त्यामुळे पोह्यांचा लगदा होतो किंवा पोहे थोडा वेळ राहिले की कडक होतात, जास्त तेलकट होतात. पण तुम्ही जर मी सांगितलेल्या पद्धतीनं पोहे केले तर तुमचे पोहे अजिबातही तेलकट होणार नाहीत, दिवसभर मऊ लुसलुशीत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा.
इथे 1.5 कप पोहे घेतलेले आहेत. या ठिकाणी मोठा कांदा घेतलेला आहे, तो कट करून घेतलेला आहे. 5 ते 6 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. कढीपत्त्याची पाने आहेत 7 ते 8. त्यानंतर शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. 1.5 चमचा तेल घेतलेला आहे. त्याच्यानंतर जिरं आहे, पाव चमचा जिरं घेतलेला आहे, पाव चमचा मोहरी, पाव चमचा हळद आहे आणि चवीनुसार मीठ. सर्वात प्रथम आपल्याला पोहे जे आहेत ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि चाळणीमध्ये निथळत ठेवायचे आहेत असेच. पोहे स्वच्छ धुवून झाले की आपल्याला असेच एक 2 ते 3 मिनिटांसाठी ठेवायचे आहेत. यातलं पूर्ण पाणी जे आहे ते निथळून घ्यायचं आहे. पोहे आता या चाळणीमध्ये आपल्याला घ्यायचे आहेत आणि पसरून ठेवायचे. या ठिकाणी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, याच्यामध्ये आपल्याला ही चाळण ठेवायची आहे. झाकण लावून 5 मिनिटं पोहे वाफवून घ्यायचे आहेत. 5 मिनिटानंतर गॅस करायचा आहे बंद आपल्याला आणि पोहे जे आहेत ते बाहेर काढून घ्यायचे आहेत. वाफवलेले पोहे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. पोह्यांना आपल्याला तडका द्यायचा आहे, त्यासाठी तडका पॅन गरम करायला ठेवला आहे. यामध्ये घालायचे तेल, मोहरी, जिरं, कढीपत्ता, मिरच्या आणि कांदा घालून घ्यायचा आपल्याला पूर्ण. मीठ घेतलं होतं त्यापैकी अर्ध मीठ यामध्ये टाकायचं आहे आणि अर्ध मीठ पोह्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. जास्त कांदा परतायचा नाही. शेंगदाणे पण यामध्येच टाकायचे आहेत. कांदा भाजलेला आहे व्यवस्थित, गॅस बंद करूयात आणि हा तडका पोह्यांवर घालून घेऊयात आपण. हळद टाकायची आणि कोथिंबीर, हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित.
तर अशा पद्धतीनं मोकळे मौसूद पोहे आपले तयार झालेले आहेत आणि चवीला तर काय सांगायचं तुम्हाला, लय म्हणजे लय म्हणजे लय भारी झालेत. एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या एका लाईकमुळे मला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी अजून प्रेरणा भेटते. आणि पुन्हा भेटूयात अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.